या.
का होत्या कुठे गेल्या तुमच्या घरच्या?
माहेरी गेली.
माहेर गेली काय?
हा. का हो?
तुमची कुत्री चांगली ओळखायला लागली हो मला. येता जाता या भुकती.
हा.
हा.
ए शांत बस. हा.
चावत नाही ना?
नाही नाही, चावत नाही.
हा. आओ.
फक्त पप्पी घेते, पप्पी घेते, पप्पी घेते. घेऊ द्या, घेऊ द्या, घेऊ द्या, घेऊ द्या. एक दोनच पप्प्या घेते, जास्ती नाही. नका, बस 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 बस, पाहुणे आहे ना.
ए गप्पा.
हा.
अहो म्हटलं मला 3-1 लाख रुपये द्या ना.
3 लाख रुपये?
हा, थोडस काम आहे.
चालेल, आपली साधी ओळख आहे आणि तुम्ही आल्या आल्या 3 लाख रुपये मागू राहिले म्हणजे
अहो आल्या आल्या म्हणजे यायचंच नव्हतं, ते तुमचं घरदारा उघडं दिसला. घरात काही आज 4-5 दिवसापासून तुमची बायको दिसणार नाही.
माझी बायको तर बाहेर गेली.
हा का?
हा, पण तुम्ही आल्या आल्या बायको कुठे गेली?
विचारावं लागतं.
त्या प्रश्नाचा काय संबंध काय?
काय दिसलं नाही ना?
हा ठीक आहे ना, नाही दिसली तर नाही दिसली.
द्या ना 3 लाख रुपये.
काय? अहो काय तुम्ही काय जीवेला हाड तुमच्या बोलायला? हा
अहो द्या, मी देते तुम्हाला.
नाही नाही, पैसे नाही देत मी कोणाला.
अहो ऐका ना,
नाही नाही.
ऐका ना, द्या मी तुम्हाला देते पैसे.
काय
हा
पैशाचे व्यवहार करतच नाही मी कोणाशी.
अहो एवढा पैसा आहे, 3 लाख रुपये तुम्ही कुठे भिकारी होणार रे?
भिकारी व्हायला टाइम नाही लागत.
हा
पैसा फार जपावा लागतो, सेव्हिंग ठेवावा लागतो.
द्या ना,
नाही हो नाही, दिसले बाय.
ऐका ना.
काय
अहो तुम्हाला काही जे लागेल ना ते देऊन टाकाल मी.
असं आहे का?
आता महिनाभर तुमची बायको नाही ना घरी,
हा बरोबर आहे.
तुमची लई चालू होईल ना,
लय आलो ते लो, खरं आहे तुमचं, लय आलो ते.
आहे ना? 3 लाखाचा त्या विषय परत भेटणार तुम्हाला.
पण कधी भेटेल मला?
देईल ना मी.
असं नाही, देईल म्हणजे कधी, केव्हा, टाइम सांगा मला.
तुम्हाला आता 4-5 महिन्यासाठी द्या.
पैसे ना, पैसे तुम्ही 4-5 महिन्यासाठी घ्या, नाही तर वर्षभरासाठी घ्या.
हे कधी दिला असं?
हा
लगेच उद्या.
उद्याच ना?
हा या ना माझ्या घरी.
कुठं? हो तुमच्या घरी
हा माझा नवरा नाही राहत घरीच, दिवसभर कामात जात होतो.
काय? हो ना,
हा मग
नक्की होईल ना पण?
हा
हे बा, माझं काम जर झालं तर पैसे मी सोडून देईन.
हा का?
हो, पण काम एकदम फर्स्ट क्लास झालं पाहिजे.
चालेल ना.
हा.
द्या मग तुम्ही मला.
हा, आडेबेडे घ्यायची नाही.
हं? नाही नाही.
हा, एकदम मन मोकळं काम झालं पाहिजे.
हा हा.
नक्की ना?
नक्की.
तर ठेव विश्वास. हा, फोन कराल ना मग?
एकदम. डोळे बंद करून विश्वास ठेवा. लगेच देता ना?
हा, लगेच टाकतो ना मग.
टाका ना. काय फोन पेच वापरता का?
हा, आता सगळं फोन पेच आहे.
हा, मी खोललो.
कसं आहे, मला या गोष्टीची गरज नव्हती. बायको माहेरी गेलेली आहे ना, आता महिनाभर कोण वाट पाहिल?
हा, बरोबर.
त्यात तुम्ही असा प्रश्न केला नाही का, तुमची अडचण बी जाईल, दूर होईल.
हा, नेहमी तुम्ही पण येता जाता मला बघायचे ना.
हा, तो तो वेगळाच विषय आहे, पण आता इच्छा पुरी होऊन जाईल ना माझी, नाही का?
हा हा. हा.
हा, हे बघा, हे 3 लाख.
हा हा, आले आले आले.
खुश?
खुश.
हा, झालं ना खुश?
हा मग.
आता मला खुश करायचं. हा.
एक नंबर कराल, फक्त एवढंच आहे.
हा.
पैसे कोणाला सांगू नका मला दिले होते.
नाही नाही, ते काम नाही आपले.
हा, नाही तर काय चार ठिकाणी तुमचा बोंबाटा होईल.
नाही नाही, सगळं गुपचूप गुपचूप.
हा.
माझी बायको बॅक कर रे.
हा.
आलं का लक्षात? सुमडीमध्ये.
तुम्ही माझ्या घरी येताना पण एकदम सुमडीमध्ये या.
हा, मला फोन करा ना तुम्ही.
हम्म. हा, आमच्या गल्लीत तुम्हाला सगळं ओळखता.
हा.
ती तुमची कामवाली आमच्याच गल्लीत राहते.
हो, नाही नाही, तुम्ही टेन्शन घेऊ नका.
बर का? हम्म.
रात्रीचं येतो ना मी.
हा, रात्री या ना, रात्री मानावर नाईटला जातो.
हा.
हम्म? येऊ का मम्मी?
हा, या.
हा, चला, धन्यवाद.
आता काही नाही ना?
नाही नाही.
हा, आता एक दोन पप्पी वगैरे काही नाही नको?
नाही. नाही नाही, पप्प्या नका आता, उद्या देते.
हा, ते कुत्रीला दिल्या मला नाही.
नाही, उद्या देते, उद्या. हा.
उद्या या मग.
हा. हा.
चालेल.
हा.
हा, ते तुमचं काय प्रॉब्लेम सॉल्व्ह करून घ्या.
हा हा.
हा, चालतं, या मग. हा,
हा.
चालतं,
हा.
या. चला, चायला बायको माहेरी गेलेली आहे, मस्त चान्स आलेला आहे, मारून घेतो. गेले तर गेले 3 लाख रुपये. बायकोला माहितीच करत नाही आणि घेतो मजा करून. काय आयुष्यात शेवटी वर थोडी न्यायचंय. या या या.
सर, येऊ का? बस.
हा, बस.
तुम्ही कोण?
मी तुमच्याकडे ते येते का निशा म्हणून, तिची मैत्रीण आहे मी जवळची.
हा हा हा, बरं बरं बरं. काय काम आहे मग तुमचं?
तिने मला तुमच्याकडे पाठवलंय.
कशाला?
थोडं अडचण होती माझी पैशाची.
पैशाची?
थोडं प्रॉब्लेम आहे पैशाची म्हणून.
काय प्रॉब्लेम आहे?
आहे घरचे फॅमिली मॅटर थोडं, तर पैशाची गरज होती म्हणून आले तुमच्याकडं. तुम्ही द्या मला असं.
एकतर मी तुम्हाला जास्त ओळखत नाही, बरोबर? आता तुम्ही त्या निशाचं नाव सांगितलं, मी तिलाच पैसे देऊन बसेले.
तिचा माझा काही संबंध नाही ना.
नाही नाही, जरी तुमचा संबंध नाही ना, पण मी तिला पैसे देऊन बसलोय आता, त्यामुळे माझ्याकडे पैसे संपले.
मला जास्त काही नाही लागत आहे, 1च लाख लागत आहे.
किती? बापरे, 1 लाख?
1 लाख
हा, प्रत्येकाला मदत करणं म्हणजे सोपं नाही ना.
मला करा टायमाला.
नाही नाही, तुम्ही दुसरीकडे हा जा कुठंतरी.
तिने सांगितलं होतं तुझं काम होईल म्हणे.
निशा बोलली का?
निशा बोलली.
नाही
तुम्ही लागलं तिला विचारून घ्या.
नाही नाही, तिचा मला काही संबंध नाही तुझं विचारायचं.
द्या बघा ह्या वेळेस थोडी मदत करा. मी देऊन टाकल 15 एक दिवसातच.
नाही नाही नका.
वाटलंच तर घरी येत जा घ्यायला.
म्हणजे
म्हणजे पैसे तुमचे, जर मी नाही लवकर आलो तर तुम्ही या माझ्या घरी पैसे घ्यायला.
नाही नाही, व्यवहार करायचाच नाही तर पैसे द्यायचेच नाही तर घ्यायला याचा संबंध कुठे आहे? हा, तुम्ही पैसे मागून नका माझ्याकडे.
लय
ती निशाने ना तुम्हाला पाठवलं, जरा चूकच केली तिने. तुम्ही जा आता, तुम्हाला गरज आहे ना, मग तुम्ही तुमच्या नात्यातलं कोणीतरी पा, मित्र पा.
गरज होती पैशाची. नाही आहे तसं कोण देणार आहे.
नाही मग मी तर अजिबात देऊ शकत नाही. माझे संपले पैसे, मी वाटले लोकांना.
बघा कुठेतरी कानाकोपऱ्यात असतील.
नाही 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 घे पैसे, या तुम्ही, वेळ घालू नका, या तुम्ही.
नाहीच देते का मग?
नाही, मी शक्यच नाही ना, पैसे देऊ शकत नाही मी. तुम्ही चालते वा आता.
थोडा तुम्ही विचार करा. सॉरी हात लावला.
काय विचार?
पैसे थोडे कानाकोपऱ्यात कुठंतरी असतील, ऍडजस्ट होईल आपलं कुठंतरी मागं पुढं.
हो म्हणजे
म्हणजे काही गोष्टी तुम्ही माझ्याकडे या, भेटू आपण, घरी बोलू, थोडेफार द्या असं. बघा तुम्हाला मी सांगते, होईल ना.
ऍडजस्ट होईल का?
ते मला थोडं दवाखान्याचं काम आहे ना, म्हणून थोडं गरज पडली, यावं लागलं.
चायला हे निशापेक्षा भारी देऊन टाकावे असं वाटू राहिलं मला. तर बायको माहेर गेली, थोडी जास्तीच मजा करून घेतो मी. काय म्हणत होत्या तुम्ही? 1 लाख रुपये पाहिजे होते ना तुम्हाला?
1 लाख फक्त
पण मग माझं मनोरंजन होईल ना?
होईल ना.
हा, कुठे?
तुम्ही सांगा तिथे येईल मी.
हो ना, बरं चालेल मग, मी तुम्हाला नाही तर मग तुमच्या घरी आलं चालेल का?
घरी नका ना.
घरी नको का?
घरी कसं थोडं प्रॉब्लेम होईल, बाहेरच भेटू आपण.
हा मी ठिकाण सांगतो तुम्हाला, लोकेशन. तुमचा नंबर सांगा. हा पैसे देतो ना.
पैसे द्या, मी डायल करते नंबर.
काम एकदम चोख झालं पाहिजे बरं का पण. हा
नंबर आहे सीमा नाव टाका.
हा हा चालतंय.
आला मिस कॉल तुमचा. पण मग पैसे
पैसे देतो ना आता, याच्यावर टाका.
फोन पे टाकता का?
हा
कॅश नाही देणार का?
कॅश लागते का तुम्हाला?
हा मग कोणी घरी बघा ना, कसं काय फोन पे कोणी टाकलं.
असं आता कॅश ही घ्या, एवढं चालेल ना?
एक आहे का पूर्ण?
नाही हो, 1 लाख नाही, हे 20,000 आहे.
मग बाकीचे
बाकी फोनवर टाकावं लागते.
फोन पे टाकता का? पण मग तुमच्या नंबरवरून नका टाकू, दुसऱ्या नंबरवरून टाका.
मग दुसरा आहे एक मोबाईल, त्याच्यावरून टाकतो.
आणि कोणाला सांगू नका, कळून देऊ नका.
काहीच समजणार नाही कोणाला. हा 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 हा
जर येशाल ना थोडं हेल्मेट रुमाल बिमाल बांधून या. कधी भेटायचं मग?
तुम्हाला फोन करतो मी, हाच नंबर आहे ना.
हाच नंबर आहे.
सांगितल्या वेळेत या आणि सांगितल्या जागी या. हा आणि मस्त खुश करा मला. हा 1 लाख रुपये भेटेल तुम्हाला.
1 लाख रुपये अर्धेच दिले, अर्धे बाकी.
मग टाकतो ना मी.
टाका.
हा काम झाल्यावर टाकेल, नाही तर.
चला मग. हा हा आधी टाका, काम झाल्यावर नाही.
हा नाही ना?
मी थोडी जातेच रस्ते, तुम्हाला कॉल करते. तुम्ही मला करा, नंबर गेले ना?
हा नंबर आहे.
हा मग तेवढं टाकून द्या मला, कारण दवाखान्याचं काम आहे ना.
बरं हा हा करून हा चालेल.
चला मग करा फोन. चला.
हा चायला ही तर लय भारी आहे, निशापेक्षा भारी आहे. चला हिला मस्त कॉल करतो. बायको गेली माहेरी, मस्त आता ही बी आणि ती बी दोघींसोबत मस्त मजा करतो, एन्जॉय करतो. एक महिना आता टेन्शनच नाही. गेले 4 लाख रुपये, गेले तर गेले, नाही पैसा कुठं वर न्यायचंय.
त्या गरिबांना कोणी देत नाही. 10 रुपये 15 रुपयात काय होतं बरं? हा बिचारा लेकरांनी आता कसं त्यांना रोजचं जेवण बिवण भेटेल तिथे चांगलं. हा मग
पुण्य तर लागल आणि या कार्डाला काय कमी आहे.
त्याला मत आहे, पण लेकर बाळा नाही, पण देत नाही कोणाला, मदत नाही करत.
बरं झालं भेटला.
हा मरू दे आता थोडी त्याचं त्याला तोंडच दाखवायचं नाही आपण.
तू ब्लॉक केला का? मी तर ब्लॉक नंबर डिलीट चेंज करून टाकला.
माझा नंबर मी फेक ID दिली ती मला.
बरं झालं.
फेसबुकलाच तो फक्त फोन करत होता. नाही नाही गेलेच नाही. पण बरं झालं बाई, लोकांना अशी लोक मदत करते नाही.
मग मच्छी त्याच्याकडे खाऊन काय वर जाणार आहे काय?
हा मग असे तर याच्या मार्गाने त्यांनी मदत केली.
का अरे बापरे,
इथं ढाकाला आला इथं.
तुम्ही कसं काय इथं?
मी
अहो ते मैत्रीण आहे ना माझी.
पण इथं कसं काय?
हा
इथं कसं काय?
मैत्रीण आहे ना, माझ्याकडे आली ती, काम होतं तिचं.
पण तुम्ही मला इथं बोलवलं होतं ना,
हा.
मग इथं हिला कशाला बोलवलं?
अहो काम होतं तिचं.
इकडून चालले होते सब तर म्हणे ये आले.
असं आहे का? बरं बरं, ते हा बसायला नाही आलो, आपलं काम उरकून घेऊ ना.
या ना, बसा ना. कसला?
कसलं पैसे दिले होते ना मी.
ते पैसे?
हा,
बसा, तुम्हाला सांगते विषय. सरग माग इथं बस.
काय विषय?
अहो अहो आम्ही दोघींनी प्लॅन रचवलेला होता, तुमच्याकडून पैसे काढायचे आणि आश्रमाला द्यायचे.
हा
अहो विषय असा झाला, ही माझीच मैत्रीण आहे, तिला काय पैशाची गरज नव्हती.
हा
आमच्या दोघींना काय पैशाची गरज नाही, देवाने आम्हाला भरपूर दिलेले.
बर.
विषय आज झाला, आम्ही एक दिवस म्हणजे आश्रमात गेलो होतो, असा काहीतरी कार्यक्रम होता म्हणून आम्ही गेलो.
हा
पण तिथली ती अवस्था बघितली ना तर थोडं वाईट वाटलं नाही का.
हा
तर मीला एक आम्ही प्लॅन रचवला नाही का.
हम्म
आता समजा तुम्ही या, आता दुसरे अजून कोणी ते भरपूर पैसे राहतात, आपण त्यांच्याकडनं पैसे घ्यायचे, पैसे घ्यायचे आपण ते अनाथ आश्रमात द्यायचे.
हा, म्हणजे तुम्ही माझे पैसे आश्रमात दिले?
हा म्हणजे तुमच्याकडून घेऊन मी आश्रमात दिले. कारण का म्हटलं तर ते पुण्य तुम्हालाच लागणार आहे, आम्हाला नाही लागणार. ते का दिले की ते पोरांच्या अंगावर फाटके कपडे, जेवण व्यवस्थित नाही. आता कसं तिकडे भरपूर लोक करतात दानधर्म, पण मग जसं लागेल तसं अजून काही त्यांना असं हे नाही भेटलं ना, म्हणून तुमचे पैसे घेतले मी आणि आश्रमाला दान केले आम्ही दोघी मिळून. आणि आम्ही पण काही ऍड केले त्याच्यात नाही का.
हो का?
हा
आमचे 250 50 बाकी तुमचे टाकले.
हा
मग 5 लाख रुपये दिले का तुम्ही?
हा. असं काही नाही की तुम्हाला लुटलं, तुमचे पैसे हे चांगल्याच ठिकाणी आम्ही इन्व्हेस्टमेंट केली. हा
चालतंय.
आणि तो कसा प्लॅन म्हणजे झाला की तुम्हाला मूलबाळ नाही, तुम्ही एवढे प्रॉपर्टीवाले, हाय पैसे तुम्ही असे दिले तर काहीतरी तुम्हाला असं घोळून घालून तुमच्याकडून हा पैसा काढला.
हा, हे बघा, तुम्ही दोघांनी माझ्या पैशाचा चांगला उपयोग केलेला आहे, सत्कर्मासाठी लावलेलं आहे, त्यामुळे मला समाधान मिळालेलं आहे आणि पुण्य पण मिळालेलं आहे.
हा हा
माझ्या हातून असं पुण्यकर्म घडलं नसतं.
नसतं.
मला या गोष्टीचा खूप आनंद झालेला आहे.
कारण मी असं माझ्याकडे खूप पैसा आहे, पण बायको माहेरी गेली का मी पैसे उडवायचो बायांवरती आणि तो असाच वेस्ट जायचा.
हा,
पण आज तुम्ही माझा पैसा योग्य ठिकाणी दिला,
योग्य ठिकाणी लावला आणि योग्य ठिकाणी त्याचा वापर होतोय.
हा, त्याच्यामुळे मला खूप चांगलं वाटलं. खरंच तुमच्यासारख्या जर अशा मुली असल्या तर पैशाचा चांगला उपयोग होऊ शकतो, हे आज मला कळालं.
बरोबर.
सॉरी, काही चुकलं असेल तर. हं?
नाही, तुमचं नाही चुकलं, आमचंच चुकलं, आम्ही तुमच्याशी खोटं बोलू, तुमचा पैसा काढला.
नाही नाही, खोटं बोलल्या पण चांगल्या कामासाठी बोलल्या, ते महत्वाचं आहे.
हम्म.
यो, धन्यवाद.
हा या.
चांगलं काम करत राहा आणि याच्या पुढेही काही मदत लागली तर मला आवाज द्या, मी मदतीला तयार आहे.
हा, चालेल चालेल. आम्हाला नका करू, पण तिथं ते अनाथाश्रम आहे, तिथं थोडंसं फार पुण्य करा, दान करा, म्हणजे तुम्हाला पण त्याचं पुण्य लाभल.
हा, बरोबर आहे, बरोबर.
हा, या मग.
धन्यवाद.
हा.
माणसाला महत्व कळालं.
मग बाई, त्याला पैशाचं महत्व का कळालं? आपण त्याला त्याचा पैसा चांगल्या ठिकाणी, योग्य ठिकाणी वापरला म्हणून. चला आता काहीतरी आपण चहा बी करू, नाश्ता करू.
खायला मला बाई काहीतरी.
बनवते, चल.